ग्रामीण भागातील खेळाडूंना चालना देणं, त्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरील क्रिकेटचं तंत्रज्ञान शिकवणं या उद्देशानं पुढील हंगामात राष्ट्रीय क्रिकेट अकादमीच्या धर्तीवर महाराष्ट्र क्रिकेट संघटना स्वतःची अॅकॅडमी सुरू करणार आहे. त्यातून उत्तम क्रिकेटपटू घडतील असा विश्वास आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केला. Kolhapur आत झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
अजूनही आपल्याकडं क्रिकेटला प्रचंड महत्त्व आहे. गावगावच्या मैदानात क्रिकेटचे सामने भरवले जातात, त्यातून दर्जेदार खेळाडू दिसून येतात. अशा खेळाडूंना क्रिकेटचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देणं ही आपली जबाबदारी आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष या नात्यानं आपण अकॅडमी सुरू करणार असल्याचं आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ही अकादमी अजय शिर्के यांच्या नावानं पुण्यातच सुरू होईल. त्यानंतर महाराष्ट्रात चार विभागीय अकादमी सुरू करण्यात येतील असं पवार यांनी सांगितलं. तसंच Kolhapur आत क्रिकेटचं अद्ययावत मैदान उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जाईल. त्याचबरोबर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं विभागीय क्रिकेट अकादमी सुरू करण्याचा मानस असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी एम पी एल स्पर्धेमुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना आपलं कौशल्य दाखवण्याची संधी मिळणार असल्याचं सांगितलं. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून Kolhapur जिल्ह्यात क्रिकेटसाठी पायाभूत सुविधांचा विकास केला जाईल असं संभाजीराजे छत्रपती यांनी सांगितलं.